नमस्कार मित्रांनो, लोन सोल्युशनच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला एका अशा योजनेची माहिती देत आहे की ती योजना ऐकून किंवा ती समजून घेऊन तुम्ही आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीमध्ये सुरू करू शकता. तर मित्रांनो, पशुसंवर्धन खाते विभाग महाराष्ट्र या विभागाची एक योजना आहे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन. ह्या माध्यमातून शेळी मेंढीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, पशुखाद्य व वैरण ह्या रोजगारासाठी 50% अनुदान मिळवून तुम्हाला आपला व्यवसाय सुरू करता येतो. मित्रांनो, ह्या योजना 20 लाखापासून तर 1 कोटीपर्यंत आहे, म्हणजेच 50 लाख रुपये अनुदान तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकतं. पण बायफर्केशन केलेलं आहे की कुक्कुटपालनासाठी किती आहे, शेळी मेंढीसाठी किती आहे, वराहासाठी किती आहे, पशुखाद्य व वैरण याच्यासाठी किती आहे. तर ह्या योजनेची पूर्ण माहिती करून घ्या, कारण ह्या योजनेसाठी तुम्हाला बँक सगळ्यात पहिले निवडावी लागेल की कोणती बँक आपल्याला याच्यातून या योजनेसाठी आपल्याला कर्ज देईल. जर बँकच रेडी नाहीये तर या योजनेचा तुम्हाला कसलाही उपयोग होणार नाही. तर मित्रांनो, ही योजना कशी आहे किंवा याची कशी काय प्रोसेस आहे थोडक्यामध्ये मी तुम्हाला समजून सांगतो. सुरुवातीला सांगतो की पहिले बँक निवडा, त्या बँकेला आपलं प्रकरण सादर करण्यासाठी जे काही छोटे मोठे डॉक्युमेंट्स असतील किंवा जे गरजेचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही तिथं घेऊन जा. मॅनेजर किंवा तिथल्या फील्ड ऑफिसर असतील त्यांच्याशी भेटा, त्यांना ह्या सांगा की ही योजना अशी अशी शासनाची आहे आणि ही याच्यातून मी समजा एक कुक्कुटपालन करण्याची तयारी आहे माझी. तर त्यावेळेस बँकेकडनं तुम्हाला इन प्रिन्सिपल किंवा सँक्शन लेटर घेणं गरजेचं आहे. ते तुम्हाला इमिजिएट देणार नाही. हां, पण जर तुम्ही त्या बँकेचे चांगले ग्राहक आहात, तुमचं सिबिल चांगलं आहे, तुमचे व्यवहार तिथे व्यवस्थित आहे, तुमचे जे काही प्रिव्हियस लोन असतील ते घेतलेले आहेत, ते कंटिन्युएशनमध्ये असतील, तर बँक तुम्हाला 100% लोन देईलच. पण योजना कोणती आहे आणि ती सादर जर तुम्ही त्यांच्या पुढे जर व्यवस्थित केली पूर्ण माहितीनुसार, तर बँकेला गॅरंटी येते की हा व्यक्ती जो आहे याला ह्या योजनेची संपूर्ण माहिती आहे, तर आपण याला लोन द्यायला हरकत नाही. तर सगळ्यात पहिले महत्वाचं असं आहे की तुम्ही योजना समजून घ्या पूर्णपणे. त्याच्यात ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील, ज्या काही नियम अटी असतील, ते जर तुम्हाला पूर्णपणे माहीत जर असेल तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेणार आहात. कारण छोटी पण अडचणी असतील किंवा ते डॉक्युमेंट जर तुम्ही पूर्ण केले नाही तर ही योजना मिळणार नाही.
तर पहिले बँक निवडा. बँकेतूनही जर तुम्हाला येस म्हणताय तर आपण योजनेच्या पुढे तुम्ही पहिलं पाऊल ठेवा. मग ऑनलाइन अर्ज कसा करायचा त्याची एक लिस्ट घ्या की त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत, DPR कुठून घ्यायचा आहे, ट्रेनिंग सर्टिफिकेट कुठून घ्यायचं आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कुठून घ्यायचं आहे, जागा स्वतःची असली पाहिजे का भाडेतत्वावर पण घेता येते, तर घेता येते. स्वतःची जर नसेल तर भाडेतत्वावर 15 वर्षासाठी त्याची काही फॉर्मॅट आहेत, काही नियम आहेत, त्याच्यामध्ये मेन्शन करा त्या बॉन्डमध्ये आणि ती जागा तुम्ही भाडेतत्वासाठी घेऊ शकता. ट्रेनिंग सर्टिफिकेट जर म्हणसाल तर एका चांगल्या कंपनीकडनं किंवा जिथे चांगले फार्म आहेत तिथे तुम्ही स्वतः जाऊन तो कोर्स कंप्लीट करा आणि त्यांच्या माध्यमातून तो ओरिजिनल ट्रेनिंग सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना अपलोड करा. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण महत्त्वाचं आहे. जिथं तुम्ही हा प्रोजेक्ट करणार आहात तिथे पशु दवाखाना असतो, पशु दवाखाना, तर तिथल्या डॉक्टरांचं तुम्ही सर्टिफिकेट घ्या. ही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि गरजेचेच आहेत, मॅन्डेटरी म्हणजेच कंपल्सरी केलेलं आहे. त्याच्यातले एक जरी डॉक्युमेंट्स तुम्ही जर अपलोड केलेला नाही ना तर तुमचे फाईल रिटर्न येणारच. त्यामुळे पहिले योजना समजून घ्या, नंतर कागदपत्र समजून घ्या, नंतर प्रोसेस समजून घ्या. 6 स्टेटमध्ये ही योजना लागू होणार आहे, लागू होते आणि त्याची सबसिडीच मिळणार कशी हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. 50% अनुदान जे दिलेलं आहे ते तुम्हाला 2 टप्प्यामध्ये मिळणार आहे. एक 25% काम पूर्ण झाल्यावर आणि नंतर 100% जेव्हा तुम्ही पूर्ण काम करता त्यावेळेला तुम्हाला उरलेली अनुदान तुम्हाला मिळून जाईल. तर याच्यासाठी नियोजन लागेल. प्रोजेक्ट कॉस्टच्या 10% तरी रक्कम तुम्हाला तुमच्या खात्यावर ठेवावी लागेल. सुरुवातीला जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन करता तेव्हा सांगितलं जात आहे की 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट अपलोड करा स्वयं हिस्सासहित. तर बँकेचं खातं मध्ये आपले पैसे असणं गरजेचं आहे, त्याच बँक खात्याचा चेक आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि आपल्याच नावाचं सेव्हिंग अकाउंट ते असणं गरजेचं आहे. कारण बरेच जण करंट अकाउंट त्याच्यामध्ये अपलोड करतात. करंट अकाउंट आपलंच असतं पण फर्मचं नाव वेगळं असतं, त्यामुळे ते मॅच होत नाही. तर मित्रांनो, खूप काळजीपूर्वक हे नियमअटी वाचून कागदपत्र समजून घ्या आणि नंतर तुम्ही अपलोड करा. बरेच जण जे काही डॉक्युमेंट्स आहेत पटकन ऑनलाईन अपलोड करून टाकतात, चुकीच्या याने फाईल परत येते, रिटर्न येते, मेसेज येतो your file is return. येणारच. जर तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही त्याच्यामध्ये कागदपत्र समजून जर त्यांच्या नियमामध्ये बसून त्यांची साईज पण दिलेली आहे, जेव्हा तुम्ही अपलोड करता त्या साईजनुसारच तुम्ही तिथे करा, नसता अन्यथा डॉक्युमेंट्स अपलोड होत नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या पहिले तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही आपण डिसाईड करू शकतो की ही योजना आपल्याला लागू होईल की नाही होईल किंवा ह्या उपक्रम आपण पूर्ण करू शकेल का.
खूप सुंदर योजना दिलेली आहे. 50% अनुदान हे भरपूर मोठी रक्कम आहे जर विचार केला तर. आणि महत्त्वाचा भाग असा आहे की याच्या अगोदर जे काही अनुदान मिळत होतं हे प्रोजेक्ट तुम्ही कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला मिळत होतं, पण या शासनाने सुरुवातीलाच तुम्हाला म्हणजे फ्रंट एंडेड आणि बॅक एंडेड अशा दोन प्रकारे अनुदान तुम्हाला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या गोष्टीची माहिती घ्या, ही योजना पूर्णपणे समजून घ्या. पशुसंवर्धन विभागामध्ये जा, तिथल्या डॉक्टरांशी संपर्क करा आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. जे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय हे फक्त शॉर्ट होतं, पण मित्रांनो मी एक ई बुक पुस्तक तयार केलेलं आहे. ह्या योजनेची संपूर्ण माहिती मी त्याच्यामध्ये दिली आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत याच्यात काय प्रोसेस चालते, त्याचे डॉक्युमेंट्स काय आहेत, प्रोसेस कसे होते, हे सगळं काही मी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये योजना मिळवण्याची गुरुकिल्ली म्हणून एक पेज मी लिहिलेलं आहे. जर हे पेज जर तुम्ही वाचलं, समजून घेतलं आणि त्या नियम आणि अटीमध्ये जर तुम्ही बसलात तर 100% या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. तर हे पुस्तक परचेस करा आणि माहिती घेऊन आपला व्यवसाय सुरू करा. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच प्रकारे चांगल्या शासकीय योजनांची माहिती मिळेल, वेगवेगळ्या कर्जांची तुम्हाला माहिती मिळेल. धन्यवाद.